महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बोराळे येथील एका माध्यमिक प्रशालेतील शिक्षकानं सतरा वर्षीय विद्यार्थिनीस तू माझ्या घरी ये, मी दहावीच्या पेपरला तुला मदत करतो, त्यामुळे तुला जास्त मार्क पडतील आणि तुझा बोर्डात नंबर येईल असं म्हणून शारीरिक संबंधाची मागणी केली आहे. नंतर घराचा दरवाजा बंद करून जवळ ओढून लगट केली. या प्रकरणी येथील माध्यमिक शिक्षक रमेश पाटील याच्याविरुद्ध पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झालाय. मात्र हा गुन्हा दाखल होताच आरोपी फरार झालाय. पीडित मुलगी ही सतरा वर्षांची असून ती पाचवी ते सातवीपर्यंत शिक्षण घेत असताना सदर आरोपी हा हिंदी आणि मराठी विषय शिकवायला येत होता. तासाच्या वेळी आरोपी हा सदर अल्पवयीन मुलीच्या जवळ येऊन अंगाला हातानं स्पर्श करून बोलत असायचा. मात्र यावेळी पीडिता ही लहान असल्यामुळे तिला काही समजत नसल्यानं ती घरात कोणाला काही बोलली नाही. त्यानंतर सातवी आणि आठवी वर्गावर आरोपी शिक्षकाचा कोणताही तास नसताना अल्पवयीन मुलीस सातत्यानं जवळीक साधून बोलण्याचा प्रयत्न करत असते. आरोपीने अल्पवयीन मुलीस तू माझ्या घरी ये, आमच्या घरी कोण नसते, आपणास खुले बोलता येईल असे म्हणून व्हॉट्सअपद्वारे वारंवार मेसेज केला. तसेच फोटो पाठवण्यासही सांगितले. त्यावेळी मुलीनं आमचा ग्रुप फोटो आहे, माझा वैयक्तिक फोटो नाही असं सांगितलं. घरी आल्यास मी दहावीच्या पेपरला मदत करतो, त्यामुळे तुला जास्तीचे मार्क पडतील, तुझा बोर्डात नंबर येईल आणि तुझं नाव होईल असं म्हणून आरोपी शिक्षकानं मुलीकडे दोन वेळा शारीरिक संबंधाची मागणीही केली होती. सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी शेवटचा भूगोलचा पेपर दोन वाजता संपला. त्यावेळी आरोपी शिक्षकानं फोन करून पेपर कसा गेला असं विचारून आमच्या घरी तू कधी येते असं विचारलं. त्यावेळी मुलीने घरी येण्यास नकार देऊन फोन कट केला. त्यानंतरही आरोपीनं वारंवार फोन करून घरी ये नाहीतर मी तुला दहावीच्या पेपरला नापास करेन, तसेच तुझ्या लहान बहिणी आमच्या शाळेत आहे, मी त्यांना त्रास देईन असं फोनवरून बोलू लागला. त्यावेळी पीडिता घाबरून आरोपी शिक्षकाच्या घरी सायंकाळी चारच्या सुमारास गेली. त्यावेळी घरी आरोपी शिक्षक एकटाच होता. आरोपीनं त्याच्या घराचा दरवाजा आतून बंद केला आणि जवळ ओढून अंगाशी लगट करू लागला. तेव्हा पीडिता मोठमोठ्यानं ओरडू लागल्यानं आरोपीनं तिला सोडून दिलं. भीतीपोटी पीडितेनं याची कुठेही वाच्यता केली नाही. आरोपीचा नंबरही ब्लॉक केला होता. सोळा एप्रिल रोजी पुन्हा आरोपीनं मेसेज करून त्रास देण्यास सुरुवात केली. घरातील लोकांनी व्हॉट्सअपवर आलेले आरोपीचे मेसेज पाहिले आणि घडला प्रकार पीडितेनं घरी सांगितला. पोलिसात फिर्याद दाखल करण्यात आल्याचं दिलेल्या फिर्यादीत पीडितेनं म्हटलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.